सोडी यावं. उतर खाली. आता हे दुसरी चालली तडी लटक्याले. एक तासनी बाई ना पोरी हे लटकी ना आता तडी. पहिलेच बुटलर आहे, पहिलेच हाईट नी वाली, हातपाय तानेल नाही आहे आणि ते बी शेणावर चढले आहे. कितल्या हुशार म्हणा.
सोड सोड सोड.
होय, हे लटकली.
अरे सोड ना हो.
हे चढी राहिली आहे बरे. हे पा आडी, ही आडी मस्त घाटे खाई राहिले चोरी चोरी सन, काही वाटत बी नाही आणले.
मध्ये सुद्धा जाण देऊ.
हार बरं फोडीसन द्या ना मग एक जण कोणतरी. गेली पण बाई, लयच दिवस झाले सात.
जाऊ दे हो,
बाकी सगळं येता म्हणून मी डोकं धुत नाही.
झालं का हो? कोणी देवी का?
निंबादेवी.
कॅमेरा लायलाच नाही.
ते काय समोरच ये इकडे बॅक साईड.
माणसं बोलतील यार मला.
काळी माती मस्त वास जरा भारी येतो, पण खाता नाही ते.
काय?
काळी माती.
घरी नेवा ना.
मग तर तोंड बांधले मला खायला खाऊ.
पिटी झाली असते ते पण
मस्त लागताय कडक कडक, वाव.
हरभरा चोर.
इकडे पा. कोण?
मी वाला. इकडे पाय माणसे.
बस, बंद कर.